हॅलो फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पार्टी वेअर मेकअप दाखवणार आहे. तुम्ही हा मेकअप बर्थडेमध्ये किंवा एखाद्या छोट्या मोठ्या फंक्शनमध्ये करू शकता. गुड वाईजचा टोनर घेतला आहे. टोनर आपल्याला चेहऱ्याला लावून घ्यायचा आहे. टोनरमुळे जे आपले ओपन पोर्स असतात ते मिनिमाइज होतात. टोनर लावल्यानंतर ते चेहऱ्यामध्ये ऑब्झर्व झाल्यानंतर आपल्याला पॉन्ड्सचं जेल मॉइश्चरायझर घ्यायचं आहे. ते चेहऱ्यावर छान मसाज करून लावून घ्यायचं आहे. मसाज करून घ्यायची आहे. कलर बारचं मी जेल प्रायमर घेत आहे. प्रायमर लावल्यामुळे जे आपले ओपन पोर्स असतात ते मिनिमाइज होतात. जिथं जिथं आपल्याला ओपन पोर्स आहे तिथं आपल्याला प्रायमर लावून घ्यायचं आहे. सर्क्युलर मोशनमध्ये आपल्याला प्रायमर लावून घ्यायचं आहे. त्यामुळे आपण जर मेकअप केला तर जे आपले ओपन पोर्स असतात त्यामध्ये मेकअप जात नाही, ते पोर्स हे मिनिमाइज होतात आणि मेकअप आपला फ्लॉलेस होतो. फॉरेवर 52चं कन्सिलर घेत आहे. यामध्ये बरेच शेड असतात, यापैकी आपण आपला शेड निवडून लावून घ्यायचा आहे. जिथं जिथं आपल्याला डार्क स्पॉट असतात अशा ठिकाणी आपल्याला लावून घ्यायचं आहे. ब्युटी ब्लेंडरच्या सहाय्याने आपल्याला हे ब्लेंड करून घ्यायचे आहे. यामधला थोडा फेअर शेड आहे तो घेत आहे. तो डोळ्यांचा वरती आणि आयब्रोचा वरती लावून घ्यायचा आहे. ब्युटी ब्लेंडरच्या सहाय्याने आपल्याला हा ब्लेंड करून घ्यायचा आहे. सुंदरसं असं हे फाउंडेशन दाखवत आहे. हे मार्सचं फाउंडेशन आहे. याचा शेड आहे 02. या फाउंडेशनची प्राइस आहे 379 रुपये. या डिस्काउंटमध्ये मला थोडं कमी मिळालं आहे. खूप छान फाउंडेशन आहे. जर तुमची फेअर टू मीडियम स्किन असेल तर तुम्ही नक्की हे फाउंडेशन यूज करू शकता. किमतीच्या मानाने खूप छान आहे आणि हा जो फाउंडेशन आहे तो खूप फ्लॉलेस असा बेस तयार करतो. मेकअप पण तुमचा खूप छान होतो. फक्त थोडं जरी घेतलं तरी तुमचा मेकअप खूप सुंदर होतो. हे छान फाउंडेशन असं मिक्स करून पूर्ण चेहऱ्यावर लावून घ्यायचं आहे. जर तुम्ही कमी प्राइसमध्ये चांगलं फाउंडेशन हवं असेल तुम्हाला तर नक्की तुम्ही मार्सचं फाउंडेशन घेऊ शकता. थोडंच फाउंडेशन घ्यायचं आहे. जास्त फाउंडेशन घेतलं तर खूप जास्त असा हा मेकअप आपल्याला डार्क वाटणार, जास्त फाउंडेशन लावलं आहे असं वाटणार आहे. कमी रेंजमध्ये खूप सुंदर असं हे फाउंडेशन आहे. बघा मी किती थोडं घेतलं आहे तरी किती सुंदर असं हे ब्लेंड होत आहे. काही पार्टी फंक्शन किंवा लग्न समारंभासाठी हे फाउंडेशन खूप छान आहे. किती ब्राईट फाउंडेशन आहे. पाऊच घेतला आहे हे फाउंडेशन तरी बघा किती सुंदर असं हे ब्लेंड पण झालं आहे आणि स्किन पण किती ग्लो करत आहे. जे डार्क सर्कल आहेत ते पण लपून गेले आहे. फॉरेवर 52 ची पॅलेट घेत आहे. यामध्ये आपण नोज कंटोरिंग करून घेऊया. यामध्ये तुम्हाला जो डार्क शेड वाटत आहे तो डार्क शेड तुम्ही घ्यायचा आहे आणि नोज कंटोरिंग करून घ्यायचे आहे.
फक्त आपल्याला त्या जागेवर ब्लेंड करायचा आहे. वरच्या साईडला असं ब्लेंड करत जायचं आहे. इथं खालच्या साईडला आपल्याला ब्लेंड करायचं आहे. लिपस्टिकने आपल्याला ब्लश करून घ्यायचं आहे. ब्लेंड करणार आहे. इकडंही सेन्सचा HD compact घेतलेला आहे. आपल्याला जो पावडर आहे तो हलक्या हाताने प्रेस करून लावून घ्यायचा आहे. ब्युटीची आयब्रो पेन्सिल घेतली आहे. आपण करूया. आय मॅजिकची आय शॅडो पॅलेट घेतलेली आहे. खूप सुंदर शेड आहे. यामधला मी आता पर्पल शेड घेत आहे. आता आपण हा थोडा गोल्डन शेड घेऊया. आता हा जो शिमरी शेड आहे, स्विस ब्युटीची मॅट लिपस्टिक आहे. दुसरा शेड घेत आहे. शेड मिळून मी हा शेड तयार केला आहे. पेन्सिल घेत आहे रेणेची. लायनर सुद्धा आपण काजळने लावून घेणार आहोत. आपल्याला डोळ्यांच्या खाली सुद्धा मर्ज करून घ्यायचा आहे. इकडंही फिक्सिंग स्प्रे घेतला आहे. मेकअप आपल्याला आता फिक्स करून घ्यायचा आहे. थोडा वेळ आपल्याला हे जो स्प्रे आहे तो मर्ज होऊ द्यायचा आहे. पार्टी फंक्शन मध्ये जात असेल तर हा एंगेजचा छोटा पाऊच आहे स्प्रेचा, तो तुम्ही पर्समध्ये इझिली होऊ शकतो.